मायणी येथे इसवी सन तेराशेमधील हेमाडपंथी महादेव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त लाखो भाविकांची गर्दी. मायणी येथे यादवकालीन हेमाडपंथी महादेव मंदिर असून हे मंदिर अनफळे वडा व चांद नदीच्या ठिकाणी आहे. या मंदिरामध्ये सर्व सजावट पुजारी बाबूराव पाटोळे यांनी केली. पहाटे अभिषेक विधी पूजा झाल्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले. भक्तांची गर्दी पाहायला मिळाली. हर हर महादेवच्या जयघोषात भक्ती गर्दी वाढत होते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत महाप्रसादांचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उमेश पुस्तके, विजय परदेशी, सत्यजित घोरपडे, प्रवीण वाघ, आशुतोष फाळके, अभिषेक भाट, आबा मासाळ, अमोल भिसे, मनोज उर्फ नाना सतीश डोंगरे या सहकार्याने दिवसभर महाप्रसादाचे आयोजन केले. धन्यवाद.
अशाच आपल्या भागातील जाहिरात व बातम्यांसाठी आज संपर्क साधा बहिष्कृत न्यूज चॅनलवरती.